Dhanu Rashi August दोन हजार पंचवीस हा महिना जबरदस्त बदलांचा आणि संधींचा आहे. नशिबाची साथ देणारं वळण आहे. या महिन्यामध्ये तुमचं भाग्य तुमच्या बाजूने आहे. खूप दिवसांपासून ज्या गोष्टीसाठी झगडत होतात ती आता पूर्णत्वास जाणार आहे. हीच वेळ आहे चमकून उठण्याची. करिअरमध्ये नवीन दरवाजे उघडणार आहेत. नवीन प्रोजेक्ट्स, नवीन जबाबदाऱ्या आणि नाव मिळवण्याची संधी आहे. पण स्पर्धा तीव्र आहे. शहाणपणानं आणि आत्मविश्वासानं कोणतेही निर्णय घ्या. सतर्क राहा. कार्यक्षेत्रामध्ये गुप्त विरोधक सक्रिय होऊ शकतात. कुणावरही अंधविश्वास ठेवू नका. प्रत्येक निर्णय सावधपणे घेण्याचा प्रयत्न करा. नात्यांची परीक्षा होणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. अबोला वाढू नये म्हणून संवाद साधा. प्रेमातही समजूतदारपणा ठेवा. कुटुंबाचा आधार तुम्हाला मिळणार आहे किंवा तुमच्या पाठीशी असणार आहे. भावंडांचा प्रेमळ पाठिंबा तुमचं मनोबल वाढवेल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील. जे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलेल. विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. स्पर्धा परीक्षांचे प्रयत्न यशस्वी होतील. अभ्यासामध्ये लक्ष द्या आणि एकाग्रता ठेवा. पुढे तुमचं भवितव्य उज्ज्वल आहे. आर्थिक घडामोडी. ख अचानक खर्च वाढू शकतो, पण तितकीच अचानक धनप्राप्तीची संधीही आहे. शहाणपणानं व्यवहार करा. महिलांसाठी आनंदाची वेळ आहे. स्वतःसाठी हवे असलेले दागिने, वस्तू तुम्ही यंदा नक्की खरेदी कराल. आत्मविश्वास झळकू लागेल. कला, लेखन आणि कौशल्य असणाऱ्यांसाठी तुमचं टॅलेंट लोकांसमोर येणार आहे. हेच ते क्षण आहे जे तुम्ही आयुष्य बदलू शकतात, जे तुम्हाला हवं होतं. प्रवास योग. नवीन कामासाठी किंवा देवदर्शनासाठी प्रवास संभवतो. त्या प्रवासातूनही काहीतरी विशेषच मिळणार आहे. मानसिक शांती. जुन्या त्रासांना विसरून एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. ध्यान योगाचा सराव उपयोगी ठरेल. मनातली प्रत्येक इच्छा आता पंख लावून उडणार आहे. फक्त तुम्हाला त्याचा पाठपुरावा करायचा आहे.